नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर आई होण्याची जबाबदारी खूपच वेगळी असते आणि ती फिलिंग खूप वेगळी असते, कारण का आई होण्याचा जो प्रवास आहे तो खूप सुखद असतो. आणि थोड्याच दिवसांपूर्वी मोनिकाचं डोहाळजेवण झालं होतं आणि ते बघून त्या व्हिडिओज बघून मला तर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, कारण का मातृत्व हा शब्दच खूप महत्त्वाचा आहे. आणि मोनिका, खरं तर आई होण्याची चाहूल आणि आई भेटल्यावर तुझ्या डोळ्या वाढते, फिलिंगच वेगळी असते. आणि तुझ्या डोहाळजेवणाचा मी व्हिडिओज बघितले, तेव्हा तू तुझं एक पत्र असू दे किंवा तुझं फिलिंग होतं व्हिडिओला बघून, कारण का मला तर माझा सगळा प्रवास आठवला आता की माझा मातृत्वाचा प्रवास काय वाटलं होतं त्यावेळी?
अ, अगदी खरं काय मी माझ्या थर्टीजमध्ये आता मी चाळीसला आहे. तर मी कधी हा विचार नव्हता केला की मी ॲज अ पर्सन I म्हणून कधी स्वतःला, कारण की करिअर ओरिएंटेड असेल आणि मी खूप अ, सिंह राशीची आहे, त्यामुळे खूप पर्टिक्युलर आहे माझ्या गोष्टी. तर मला कधी ते स्वतःहून वाटलं नव्हतं. पण माझं असं आता एज आपलं पुढे होत जात आहे तर आपण चान्स घेतला पाहिजे. माझ्या आजूबाजूला इतके कपल्स आहेत की ज्यांना अजिबातच मुलं नाही. पण माझं आणि चिन्मयचं खूप आधीपासून ठरलं होतं की काही झालं तरी अ, हा चान्स घ्यायचा. तर म्हणूनच अ, मी म्हटलं आता कुठेतरी स्टेबल होतंय, गोष्टी अ, हातात येतात गोष्टी, तर हा चान्स घेऊन बघा. अ, आम्ही घेतला चान्स आणि मे बी म्हणजे देवाच्या कृपेने होतं ते सांगतात. आता त्याच्यानंतर मला कळलं नव्हतं की हे शूटिंग आणि माझं यूट्यूबचं एक चॅनल आहे, हे सगळं कसं तरी बॅलन्स करू शकेल. पण तेही टचवूड झालं, होत होतं. आणि अचानक वन डे मला अ, कळलं की मला सरप्राईज देणार आहे. आणि तेही मला का सांगितलं तर मी सेटवर साडी नेसून यावी म्हणून या सगळ्या बायकांनी मला सांगितलं, ऐक हे सरप्राईज आहे तुझ्यासाठी, तू साडी नेसून यावीस यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला तुला सांगतो. तेव्हा मला कळलं की यांनी इतकं मोठं काहीतरी माझ्यासाठी प्लॅन केलं आणि अं, इतकं मोठं होईल असं मला कधी वाटलं नव्हतं ॲक्च्युली. पण काहीतरी एक फंक्शन प्लॅन केला ज्याच्यामध्ये मुलांना येणं अलाउड नाही, फक्त चिन्मय येऊ शकतो. तर मी म्हटलं ओके. मग मेकअप, हेअर आणि हे सगळं प्रॉपर रेडी झाले. ह्या सगळ्या मुली पण छान रेडी झाल्या. आणि नंतर जेव्हा आम्ही ते शूट केलं ना किंवा त्या मोमेंट सगळं छान ते पत्र आणि सगळं इतकं टिपिकल छान झालं ना की ते शेअर कसं झालं तर मी सगळं मला असं वाटतं की मी काहीतरी पुण्य केलं, मी काहीतरी चांगलं काम कर्म केलेलं आहे किंवा आणि माझ्या बाळा बाळाचं बायको की हे सगळं घडतंय. कारण की मी ना प्रॅक्टिकल आणि तरीही माझ्या वाट्याला हे आलं. So I am really blessed. आणि आयुष्यभर मी तेच म्हणते की मी आयुष्यभर ह्या सगळ्या रूल्स करते.
आपल्या लग्नात यांनीच आपल्याला आशीर्वाद दिला.
दोन्ही आहे की आई नाही हे त्यांना माहिती असल्यावर त्यांनी हे
बाईंचा एकूण एक शब्द खरा ठरतो.
एक मिनिट, एक मिनिट.
एफर्ट्स घेऊन करणं हे खूप बायकांना नाही जमत.
सागर दादा आणि तुमचा कॅमेरा थोडंसं ओपन करा, थोडं मागे.
कारण की बायका बायकांमध्ये पण खूप जेलसी होते.
कट
पण आमच्या सेटवर अजिबात असं वातावरण नाही आहे आणि आम्ही सगळ्या एकमेकींसाठी इतकं म्हणजे थोडे छोटे मोठे खटके होतात, पण आम्ही ते विसरून ना लिटरली फॅमिलीमध्ये कशी एक सून, एक मुलगी, एक बहीण, ते जाऊ दे ना, आपण एकत्र काम करायचं आहे ना, तर तसे आम्ही आहोत.
या, हा, हो, ते पटकन थोडीशी मागे जा. शर्ट बाजूला जरा
त्यामुळे ओव्हरऑलच सेटवरची एनर्जी इतकी छान आहे की हे मातृत्व मला त्याचंच एक ब्लेसिंग आहे आणि खूप छान वाटतं.
खरं तर ना आई होण्याचं चांगलं असतं, कोणीतरी आपलं लाड करतं, म्हणजे जे शेवटपर्यंत असतं की आपल्या
हा,
पण एखादं गोष्ट सरप्राईज होतो बोल आणि त्या गोड आठवणी असतात, मूल आपलं कुठवर वाढत असेल, इतकी फारच हॅपी, तेव्हा कुठेतरी वाटतं असं की आई पण खूप
हो, आणि आमच्या चिन्मय आता सातवा सातवा चालू संपला होता, तर हालचाल म्हणजे इतकी हालचाल आपण बोलतो ना, तर हे हलतंय बा.
same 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 continue, same continue झाले रोलिंग अँड ॲक्शन.
प्रतिमा, ओळखलंस का मला?
तर हे मला कधी वाटलंच नव्हतं की मी हे एक्सपिरियन्स करेन आणि हे खरंच खूप डिफिकल्ट आहे. म्हणजे थकायला होतं, बारा तास काम करायचं,
हा.
खूप गोड आहे.
जिथून थांबलो तिथूनच कंटिन्यू.
आमची केतकी आहे की
या, रोलिंग अँड ॲक्शन.
जे सातव्याचं कॅरेक्टर करते, तिने मला सांगितलेलं की तू ना एन्जॉय कर, कारण की ते बाळ जेव्हा बाहेर येतं ना आपल्याला तो मोमेंट थांबतो.
प्रताप म्हणतो, प्रतिमा, बाईंचा एकूण एक शब्द खरा ठरतो. प्रतिमा, अगं सावित्रीबाई म्हणाली, माझा आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी असेल.
सो मी ते चेरिश करण्याचा खूप प्रयत्न करते आणि खूप भारी आहे.
प्रतिमा, तुझ्या मुलीचा आणि अर्जुनचं लग्न जमलं ना, तेव्हा मी त्यांनाही आशीर्वाद दिला होता की ते आयुष्यभर
म्हणजे थोडा थकवा थकवा येतो, पण खूप छान वाटतं.
खरं तर हा इंटरव्ह्यू माझ्यासाठी खरं तर खूप स्पेशल असणार आहे, कारण का मी आता एका बाळाची आई एका होणाऱ्या आईचा इंटरव्ह्यू मी घेते.
एकमेकांना साथ देतील आणि माझा आशीर्वाद कधी वाया जात नाही हा. अर्जुन आणि गंगेची जोडी कधीही नाही तुटणार.
हो, सो स्वीट.
सो चिन्मयने किती डोहाळे तुला म्हणजे काय काय खाऊ वाटतं तुझं, म्हणजे तुझे खाण्यापिण्याचा जरी असतो, पण त्यांनी तुझ्या डोळ्यांवर कसं वाटतं?
एवढ्यात रमा येते. तन्वी, आलीस तू? अगं चल ना, आपल्याला गप्पा मारायच्या, चल माझ्या रूम.
अगं आम्ही आमचं ना दोघांचं बॉन्डिंगच
आलेच आम्ही. हॅलो
छान.
खाण्यावरून आहे. म्हणजे आम्ही कपल का आहोत खातो, आम्ही फूडी
क्या
हा.
आहोत, बाकी काही नाही.
बात है यार.
आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातो, वेगवेगळं इतकं ट्राय करतो. तर पहिले तीन महिने मला खूप नॉशिया होता, त्यामुळे मी फक्त इडली आणि डोसे खाल्लेले.
हो.
पण जसा माझा नॉशिया संपला तसं आम्ही आता सुरू केलं. आणि कधी कधी काय होतं ना, शूटवरून मला असतात घरी, त्यांनी कुकर लावलेलं असतं किंवा काहीतरी ऑर्डर करून ठेवलेलं असतं. आणि वी आर व्हेरी प्रॅक्टिकल की आम्हाला अजिबातच कोणी हेल्पिंग हँड नाही. म्हणजे माझी सासू पण नाही येऊ शकत किंवा आई नाहीये किंवा असं नाही, तर आम्ही दोघंच आहोत हे त्याला माहिती आहे. आणि मग तो जेवढं त्याच्या परीने होण्याचं, म्हणजे रात्री अकरा नंतरच आम्ही भेटतो, कारण की तोही शूट करून येतो आणि काम करून येतो. पण त्याच्यानंतर आम्ही जी काही धमाल खाण्याची खाण्याची इतकी मज्जा आणि जंगल करतो. सध्या तर आमचा सातवा लागल्यामुळे मग मी काही खाऊ शकते. तर मी सावजी चिकन पासून ते ते मोदक, उकडीचे मोदक, सगळंच येतं.
क्या बात आहे, म्हणजे आहे.
मज्जा येते.
म्हणजे आपण सगळं बाळ आतमध्ये मस्त एन्जॉय करते माझी होणारी आई.
मज्जा. माझा गोडे आहे बाळ, कारण की गोड खायला खूप
उड्या मारतच येणार आहे, उड्या मारतच येणार आहे, नाच करणार आहे, उड्या मारणार आहे, जोक्स करणार आहे आणि आम्हाला सगळ्यांना ओळखणार आहे पहिल्या आवाज.
पहिला आवाज हे खरं आहे.
एक क्षण.
म्हणजे आजीचं प्रेम हे बाळाला मिळालं, तर आईचं प्रेम
अरे खूप सगळ्यांचंच आहे. मी तुला जेन्युअनली सांगते, मी जितका वेळ सेटवर असते ना त्याच्यापेक्षा खूप कमी वेळ घरी असते.
घरी असते.
त्यामुळे ही लोकच जास्त रिलेट करू शकेल बाळ. आमचे सर, डिरेक्टर सर जे आहेत, त्यांच्या आवाजाला पहिलं रिॲक्ट केलेलं आहे माझ्या बाळाने. त्यामुळे मला इतकी धमाल की सरांनी ऍक्शन जोरात म्हटलं ना, पाचव्या महिन्यात रिॲक्ट केलेलं आहे. सो मी अं, काय बरं, आता जेव्हा मेटर्निटी लीव्ह नवव्या महिन्यात मी थांबले, सव्वा महिना झालेला ना मी परत येणार आहे, कारण की माझं बाळ माझ्या आधी आलं तर
येस, नव्या खरं तर हेच एक बॉन्डिंग असतं ना, की म्हणजे आपलं बाळ असलं तरी ते सगळ्यांना असं वाटतं, कारण का हे जे मातृत्व असतं आणि बाई बाईला आपण तुझ्या बरोबर किती म्हणतो, अरे नाही नाही बाळ बाई, पण जे ती जाणीव ना ती खरं तर ह्या साईडनं खूप खूप तुझ्या
ह्या सगळ्यांना मला एकच अं, सांगायचं की माझं मी काही माझ्या मुलाला अं, सांगू शकले नाही शकले मला माहित नाही, पण मी एक गोष्ट नक्की सांगेन की ते व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये लकीली ते स्टोअर झालंय की ना, जरी आपल्याकडे माणसं कमी असतील, कारण की माझ्याकडे आई नाही किंवा अं, माझे वडील पुण्यात राहतात आणि मी एकटी, आपण एकटी नाही. तू लक्षात ठेव, या सगळ्या बायकांच्या ब्लेसिंग्ज आहेत. आणि tharl tar mag नावाचं एक सिरियल करत होते, तिथल्या सगळ्या कलाकारांनी तुला पाळलेलं आहे, त्यामुळे तुझ्या पाठीमागे खूप लोकांचे आशीर्वाद आहेत. आणि मा- माझं मातृत्व म्हणशील तर मी एकटी नाही जगलेले माझं मातृत्व. माझ्याबरोबर या सगळ्या बायका, ज्योती आजी, अ, कल्पना, जुई, प्रिया, या सगळ्या बायका माझ्याबरोबर त्या मातृत्व जगतायत आणि मला मदत करतायत. छोट्या छोट्या गोष्टी काही ना काहीतरी ऍडवाइस. त्यामुळे माझं मातृत्व एक फुल आहे.
आहे.
त्यामुळे मला कोणाची अ, गरज नाही किंवा अडचण नाही आहे.
सुचित्रा,
त्यामुळे I am really blessed.
क्या बात है, क्या बात है. आम्हाला ही उत्सुकता आहे की आता मोनिकाचं बाळ आम्ही कधी बघणार आहोत.
मला शनी नाही नाही.
येस, येस, नक्की. आणि खूप छान वाटले. आपण सारे जहां से.